विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसा येथे 26 जानेवारी 2025 प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहामध्ये साजरा. विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसा येथे 26 जानेवारी 2025 प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. यावेळी विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळाचे संस्थापक अध्यक्ष श्री भास्करराव बेंगाळ साहेब यांच्या हस्ते ध्वजारोहणाचा कार्यक्रम पार पडला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून माननीय श्री सुदर्शन भालेराव, ट्रेनिंग मॅनेजर, बीव्हीजी इंडिया लिमिटेड, माननीय श्री डॉक्टर लंकेश्वर मारुती थोरात, प्राचार्य, तुलसी संगणकशास्त्र व तंत्रज्ञान महाविद्यालय, बीड, माननीय श्री डॉक्टर विकास वाघमारे, असिस्टंट प्रोफेसर, उपाध्यक्षा श्रीमती आनंदीताई बेंगाळ, संस्थेचे सचिव श्री अंकुशराव बेंगाळ, प्राचार्य अभिषेक भैया बेंगाळ, मुख्याध्यापक श्री शिंदे RB, Shri Sarkate sir, पर्यवेक्षक कसाब सर, खंडोबा यात्रा कमिटी कोळसा नशीबभाई, कडूजी भगत, मल्हारराव पावडे, बंडू मुंगसे, गुलाबराव बाभळ, खंडोबा पुजारी मंचकराव बेंगाळ, ज्ञानेश्वर कोटकर, केशवराव शिंदे, केशव कापसे, किसनराव संत, ज्ञानेश्वर सापनर तसेच पत्रकार मंडळी उपस्थित होते. यावेळी संस्थेच्या वतीने श्री बेंगाळ साहेबांनी खंडोबा यात्रा कमिटी सदस्यांचा व व्यापारी मंडळींचा सत्कार केला. जगन्नाथ नेमाडे, सय्यद जिलानी, देवाभाऊ वाठोरे, नागेश गवाळे, रवी गवाळे, प्रकाश डोंगरगाव, गणपत थोरात, विष्णू जायभाय, अशोक जाधव, सदानंद कपाळे, कैलास वानखेडे, तौफिक भाई, सय्यद रियाज, गणेश बारामतीकर, विजय भोसले, बबन पांढे, रामेश्वर कपाळे, शहारुख कुरेशी या सर्व व्यापारी मंडळींचा मानसन्मान व सत्कार करण्यात आला. तसेच परिसरातील पालक कैलास पोले, ओंकार पुरी, संजय उच्छे, रामेश्वर शिंदे, संतोष साळवे, किशन पवार, बद्रीनाथ हगवणे व इतर पालकांचा संस्थेच्या वतीने सत्कार करण्यात आला. तसेच प्रमुख मार्गदर्शक माननीय श्री डॉक्टर सुदर्शन भालेराव व प्राध्यापक वाघमारे सरांनी 10वी व 12वीच्या विद्यार्थ्यांना करिअर निवडण्याविषयी व विविध शैक्षणिक कोर्स विषयी मार्गदर्शन केले. तसेच प्रजासत्ताक दिनानिमित्त शाळेमध्ये विविध क्रीडा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये प्रथम, द्वितीय, तृतीय येणाऱ्या खेळाडूंचा सत्कार संस्थेच्या वतीने करण्यात आला. तसेच चेतन सेवांकूर म्युझिकल ऑर्केस्ट्रा ग्रुप केकत उमरा, वाशिम या संचाने सुंदर असे देशभक्तीपर गीत गायन केले. यावेळी परिसरातील पालक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिंदे RB यांनी केले व आभार काळे BK यांनी मानले. प्रतिनिधी प्रदीप वाघ, हिंगोली, Dhumakul Maharashtra News network.
पाहिजे ते माझे ध्येय माझं मी असेल नसेल, माझं नाव कायमस्वरूपी या तालुक्यात, जिल्ह्यात राहणार आहे आणि शेवटच्या श्वासापर्यंत मी विद्यार्थ्यासाठी, त्यांचे ध्येय गाठण्यासाठी, त्यांचे जीवन चांगलं करण्यासाठी, त्यांची गरिबी दूर करण्यासाठी, त्यांचा अंधकार दूर करण्यासाठी या परिसरासाठी प्रयत्न करत राहील. आणि मला माहीत आहे की जो माणूस प्रामाणिक प्रयत्न करतो त्याला कशाचीच भीती नसते. मला कधी कोणाची भीती वाटली नाही. SPला भेटायला जाताना, कलेक्टरला भेटत, अनेक लोकांनी विरोध केला मला, मंत्रालयापर्यंत केला. मी कोणालाच घाबरलो नाही, कारण मला माहिती आहे की मी प्रामाणिक काम करायलो आणि त्याच्यामुळं माझ्यामध्ये ताकद आहे की नसीब भाई को मैं बहुत बात करता, कोई डरो मत.
कुछ नहीं होगा, अपन ईमानदारी से काम जत्रा चला रहे, आगे बढ़ाने के अपना नाम गाव का यात्रेचं नाव 100 वर्षापासून आहे. लोकांची श्रद्धा आहे त्या देवस्थानावर, लोक दर्शनासाठी येतात आणि काही लोक त्याला विघ्न संतोषी लोक नष्ट करण्याच्या मागे लागलेले होते. कुठल्याही गावातून 5 पैसे घेत नाही मी. कोणत्या व्यापाऱ्याकडून पाहता इतक्या लोकांचा सत्कार केला, 5 पैसे घेत नाही. सगळी यात्रा मी चालू तसे नावासाठी आणि हे करायला नावासाठी आणि हे काम माझं सतत चालू राहील, माझा शेवटच्या श्वासापर्यंत काम चालू राहील. आणि त्याच्यानंतर मी आता मुलगा तयार केला आहे, माझ्यापेक्षा तो पुढे जाईल. आज आमचे थोरात सर सोबत आहे, त्यानंतर तुम्ही सगळे लोक सोबत राहा आमच्या. आम्हाला काही जीवनात कमवायचं नाही इश्यू, आम्ही अपेक्षा केली नव्हती इथपर्यंत आम्ही येऊ म्हणून, परंतु आमच्या अपेक्षेच्या बाहेर आम्हाला सगळं मिळालेलं आहे. त्याच्यात आम्ही समाधानी आहे, समाधानाची झोप लागते, याच्यात आमचं सर्वस्व आहे. आणि म्हणून आज मी परिसरातले आलेले आमचे पालक लोक असतील, यात्रा कमिटीचे लोक असतील, त्यानंतर आमचे सगळे मुख्याध्यापक असतील, सरकटे सर प्रायमरीचे मुख्याध्यापक, माध्यमिकचे कसाब, माध्यमिकचे मुख्याध्यापक राजकुमार शिंदे असतील, आमचे चोपडे सर असतील परीक्षा विभागाचे प्रमुख, कसाब सर असतील, याचे काम मुंबईचे पुण्याचे कामं करणारे किंवा हिंगोलीचे कामं करणारे, सगळा टीम वर्क आमचं काम करतोय. तर सगळे ॲडमिशन्स नर्सिंगचे, DEdचे सगळे कर्मचारी अवेलेबल करून देतो. आणि उद्दिष्ट आहे की हे वाघमारे सरांचं इथून क्वालिटीचे माणसं तयार, विद्यार्थी तयार झाले पाहिजे, तसे इथून होतील इथून पुढच्या कोर्सला पण. आणि त्या प्रकारचे तुम्ही आम्हाला माणसं उपलब्ध करून द्या हे कोर्सेस.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.